Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त राजे प्रतिष्ठानच्या वतीने अनिल भांगले, गोविंद दळवी, संदीप शेळवले यांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहरात शिवज्योत बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मुरबाड तालुक्यातील मूळ निवासी असलेले शेकडो तरुण सहभागी झाले होते. मुरबाड तालुक्याचे मूळ निवासी असलेल्या ठाणेकर तरुणांनी 3 वर्षापूर्वी राजे प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंतीला हा उपक्रम सुरू केला. अनिल भांगले यांच्या मार्गदर्शनाखाली राजे प्रतिष्ठानने आज ही रॅली काढली. वर्तकनगर नाक्यापासून ज्ञानेश्वर मार्गे, आग्रा रोड मार्गे तलावपाळी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून या रॅलीचा समारोप करण्यात आला. शिवनेरी किल्ल्यावरून प्रज्वलित केलेली शिवज्योत या रॅलीतील विशेष बाब होती. या प्रसंगी अनिल भांगले यांनी मुरबाडकर तरुणांनी हा उपक्रम सुरू केला असून महाराजांना अभिवादन करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीतून शिवकार्याचा गौरव करणे हा एकमेव उद्देश असून या माध्यमातून मुरबाडकरांना संघटित करून सामाजिक कार्याची मुहूर्तमेढ रोवण्यात येणार आहे, असे सांगितले. तर संदीप शेळवले, गोविंद दळवी यांनी 3 वर्षांपूर्वी अवघ्या 7 तरुणांच्या साथीने हा उपक्रम सुरू केला होता. आता या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालंय, असं सांगितलं. या रॅलीच्या आयोजनात अनंता पवार, नितीन मोरे, निवृत्ती मुरबाडे, दामोदर घावट, नितीन घावट, जनार्दन पवार, जगदीश शेलवले, हरीश चौधरी, सुनील पवार, जनार्दन पवार, जयेश खापरे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
महाराज की जय! भवानी! अरे जय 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 भवानी!
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! भवानी, जय भवानी! छत्रपती संभाजी महाराज की! हर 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 हर! धन्यवाद.